ईव्हीएम एक फ्रॉड है इस देश में.
हारने वाले हैं तो बहाना तो चाहिए.
बटन एक जगह दबाओ तो वोट कहीं और जाता है, बिजनौर में हुआ.
उनके इकतीस सांसद चुन के आए, तब ईव्हीएम बराबर थी.
एक्स को दे रहे तो वाई को जा रहा है.
तेच मशीन लोकसभेला चालतं आणि तेच मशीन विधानसभेला चालत नाही.
ईव्हीएमच्या विरोधात मोर्चा.
ईव्हीएम की वजह से गड़बड़ियां.
ईव्हीएम मध्ये आमची मतं नसते.
Blames E V Ms when it loses.
E V M को हटा देना
E V M controversy.
Anti E V M.
Mandate E V M.
About E V M. E V M. E V M. O E V M.
E V M.
भाजपने निवडणूक जिंकली की ईव्हीएममध्ये घोटाळा असतो आणि विरोधकांनी जिंकली की तो लोकशाहीचा विजय असतो. हल्ली हे खोटं नॅरेशन काँग्रेससह ईस्ट इंडिया आघाडीतील सदस्य पक्ष सर्रास आळवताना दिसतात. बहुतेक राहुल गांधी यांच्या डीएनएमध्येच हा खोडसाळपणा लपलाय, कारण त्यांच्या पप्पांनी भूतपूर्व पंतप्रधान राजीव गांधींनी निवडणूक हरल्यानंतर पराभवाचं खापर चक्क बॅलेट पेपरवर फोडलं होतं.
बीजेपी के पिछले पार्लियामेंट में, लोकसभा में छियासी सीट आई. उनकी छियासी सीट जीतने की ताकत तो आज तक नहीं बनी. उनका वोट मुश्किल से आठ प्रतिशत का बढ़ के बारह प्रतिशत हुआ, गणित बनता नहीं.
पूर्वी काँग्रेस शासित काळात बूथ ताब्यात घेणं, पेट्या पळवणं असे प्रकार सर्रास घडायचे. पण तुम्हाला माहितीये का, एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान चेन्नईच्या पेरंबदूर येथे राजीव गांधी यांची हत्या केली गेली. त्यावेळी लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचं मतदान पूर्ण झालं होतं. त्यामुळे नियमानुसार निवडणूक आयोगाने त्यावेळी राजीव गांधी ज्या मतदारसंघातून उभे होते त्या मतदारसंघाची निवडणूक बाकी ठेवून देशातील इतर मतदारसंघातील मतदान प्रक्रिया पूर्ण करायला हवी होती. पण निवडणूक आयोगानं तसं न करता संपूर्ण मतदान प्रक्रिया वीस बावीस दिवसांसाठी पुढे ढकलली. मधल्या काळात काँग्रेसींनी राजीव गांधी यांचा अस्थिकलश सबंध देशभर फिरवून सहानुभूतीची लाट निर्माण केली आणि काठावरलं बहुमत मिळवलं. आता सांगा, लोकशाहीला काळीमा कुणी फासला? काँग्रेसनेच ना? आता एक नजर ईव्हीएमवर टाकू. दोन हजार चारमध्ये देशातील सर्व म्हणजेच पाचशे त्रेचाळीस लोकसभा जागांवर ईव्हीएम वापरण्यात आलं होतं. दोन हजार एकमध्ये तामिळनाडू, केरळ, पॉंडेचरी आणि पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीदरम्यान सर्वच्या सर्व जागांवर ईव्हीएम वापरण्यात आलं होतं. शिवाय एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मध्य प्रदेश, राजस्थान आणि दिल्लीच्या सोळा विधानसभा जागांसाठी झालेल्या निवडणुकीत ईव्हीएम वापरण्यात आलं होतं. या काळात देशात कुणाची सत्ता होती हे वेगळं सांगायला नको. एकूणच काँग्रेस जोपर्यंत निवडणूक जिंकत होती तोपर्यंत ईव्हीएम योग्य होतं आणि काँग्रेस निवडणूक हरली की ईव्हीएममध्ये घोटाळा होतो, असाच राहुल गांधींच्या विधानाचा अर्थ होतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला काँग्रेस आणि विरोधकांच्या पराभवाची कारणं सांगणार आहोत. शिवाय डीप स्टेट म्हणजे काय, ते भारतीय लोकशाहीला कशा प्रकारे नष्ट करू पाहतायत याचं विश्लेषण करणार आहोत. पण त्यासाठी Devendra Fadnavis For Maharashtra या पेजला लाईक व व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.